आयला ह्या टोळीवाल्याचं तर काय कळ नाही का. माझा ऊस लागा फार वाळून चालला तिकडं, शेजारच्या ऊसावर टोळ्या बसते त्या चेटबाच्या. तर आयला काय सांगू आता, पैसे बिसे घेतोय का काय आहे घरीचा काय माहिती. आला का ऊसाला का वाळून गेल्यावर काय त्याच्यात काय भरायचंय. हा काय डोक्याचे दही झाले सकाळच्या पाऱ्यात नुसतं का नाही. हा ऊस तोडेवाल्याने का नाही.
तात्या, काय झालं? का बडबड करताय?
अरे काय का सांगू नका, अरे उसावला का शेजारच्या उसावर तोडी ती आणि माझ्या उसावर तोडी आहे नाही का.
नाही, तुमच्या कशी उसाव तोडीन तवा?
कशी म्हणजे
लोकाच्या बुडताच्या जमिनी खाल्ल्यावर कशा उसाव तोडे बसते ना तुमच्या?
तुला का मला नको शिकवू बर का.
अहो तसं नाही तात्या, शेजा पाजारचा एक ऊस राहिलाय का?
मग कसं आहे, माझा राहिला की तुटायचा बाबा.
आम राहणारच.
कशा पाय
कसं असतं माहित आहे का, लोकाचा हरामचं खाल्लं का नाही की पचत नाही. त्यासाठी एक कष्टाची जमीन लागते आणि घाम गाळून घेतलेल्या पैशाची जमीन लागते. असे लोकांच्या बुडत्या जमिनी खाल्ल्या का नाही पनवती माग लागते तात्या.
आम्ही कोणाची खाल्ली बुडतेची?
अहो आता मला सांगा, ही जमीन आहे का नाही, ही जमीन त्या म्हातारीची आहे.
हा बर,
होता का म्हातारीला वंश वाढलाय का तिचा?
नाही वाढला,
आणि मग कुणा जमीन झाली ती? अहो कुणाचं बी खावावं पण बुडते जमीन कधी खाऊ नाही तात्या.
त्याने काय होतंय मग?
साडेसाती लागते माग.
अरे कुठले साडेसातीन काय का काय बी नको सांगू. आला का सकाळच्या पार एकतर का माझ्या डोक्याचा पार दही झाले आणि तू अजून आता त्याच्यात.
आमची काय हो का, आम्हाला काय देणं घेणं आहे का? आमचा 4-5 एकर होता, होता का नाही?
हा
अव बळ बळ चिडबा माझ्याकडे आला, म्हणला क्वालिटीचा ऊस आहे ही जरा चिठी टाका तोडून म्हणला.
बघ आता
काचा काचा दिला 5 एकरात 500 टन निघला, या 100 टन निघला एका एकराला.
तू तू
दांडग्या ऊस होता या असा दांडग्या एक एक.
चिडबायला पैसे दिले असतील तू,
नाही राव, कसं आहे माहित आहे का, चिडबायला रुपया द्यायची गरज पडत नाही आम्हाला, कारण आम्ही कष्टच तेवढं शेतीत करतो.
मग आम्ही काय करतोय?
तुम्ही करता की, पण शेती कशी घाम गाळून. आता आमच्या बापाने किती कष्ट केलं, कष्ट केलं, राब राब राबला बिचारा, आणि पै पै पैसा गोळा करून ती वरची 5 एकर घेतली, घेतली का नाही?
हो घेतली. अरे पण आता मी एकटा कुठवर पळू नका. पोरग तुला माहित आहे आई घालतोय दिवसभर का, सकाळ सकाळ आई घालते आड्यावर जातय.
दारू पितय या.
काय करू सांग बर.
मग हे काय हो का, हे अशीच पनवती माग लागते. तुम्हाला सांगू का, पोर तो का आता वाटून येताना मला भेटलं होतं एकदा, गाठ घ्या त्याची.
पेलाय का?
बाय तुम्ही जाऊन
आई घातलीच मग तर मी तर
प्यायला निघालो होता, अजून पिलं का नाही कोणा, चांगला होता बरं का. एकदा तुम्ही गाठ घ्या आणि एकदा मी गाठ घेतो.
बरोबर जातो.
होया जायचंय पोराचं बी.
अरे व्हायचंय जायचंय, पण आता ही तोडीचं बघू का त्याचा पेत आहे घालतंय, त्याला पोरगी तर कोण द्यायचंय बाबा.
बघा तुमच्या अगं आमचं काय ना, आमचं सांगायचं काम आहे. कसं असतं, सख्या आईला बी राग येतो खरं बोलल्यावर. तसं तुमचं काम आहे, आम्ही आपलं तुम्हाला खरं सांगितलंय की बुडत्याचं खाल्लेलं चांगलं नसतं, पण आता तुम्हाला ते पटा नाही, तुमचं तुम्ही बघून घ्यावं, जावा तुमचं तुम्ही.
कशाच बोल.
आम्हाला काय करायचंय तिकडं? <clears throat> कोणाचं बी खावं, गावाचं देवाचं आणि भावाचं कधी खाऊ नाही माणसानं, बुडत्याचं तर उभ्या जन्मात खाऊ नाही. आणि तुम्ही नेमकं बुडत्याच्या जमिनी खाताय, नाही अख्खं खानदान बुडायचं तुमचं, सोपं नाही तात्या. आयला चला आपल्या ते अर्ध्या एकरावर बसती का राहिलेल्या बघतो.
हा तू काय करते का ना?
हा का तात्या?
काय सकाळ सकाळ मोटर चालू करायला काय?
मला काय करायचंय तुमच्या मोटराचं? माझं दुसरं काम होतं.
आई घालाय काय सकाळी लाईट असते यार, संध्याकाळी लाईट आहे.
मला काय करायचंय तुमच्या मोटरा तिकडे चालू नाही तर बंद वाढू दे, मला काय करायचंय?
अल्ला का ती तोडबिडी ती का का उसाला बघ की का.
ते उसन ते तोड तुम्ही तुमचं तुम्ही बघा, मला नका सांगू काय.
अरे म्हणजे काय तुझं काय नाहीच व्हायला का?
जेव्हा तुम्ही मरचाल का नाही तेव्हा तिथनं पुढं मी बघील इकायचं का ठेवायचं ते, तुम्ही नका मला सांगू.
अल्ला काय इकुलतंय खायला का तुला लाज वाटते का बोलायला का?
लाज वाटायचं काय त्याच्यात तेव्हा?
अरे मग माझ्या माघारी कोणाच आहे ते तुझंच आहे की सगळं,
ते माघारी जेव्हा तुम्ही जाचाल का नाही वर ढगात तेव्हा तवर मला काय बोलायचं नाही.
म्हणजे तू काय करणारच नाही का?
काय करायचंय तुमचं आहे तुमचं, तुम्ही तिकडे करा नाही तर ठेवा, मला काय करायचंय?
अल्ला का रोज लका सकाळ उठल्यापासून पितोय लका, लग्नाचं बघ काय कर लका.
प्यायचं माझं माप काढायचं नाही. तुम्हाला रुपया मागितलाय का मी प्यायला? का घरात रुपया घेतलाय?
आहे का ते आडवाला पैसे मागते की मला.
ते बघील माझा मी तिकडे, त्याला काय सांगायचं सांगा तिकडे तुमचं तुम्ही. ते पोरगा प्यायला ते बघून घे म्हणायचं, मला काय घेणं देणं नाही. जावा सकाळ सकाळ नका डोक्याची मंडई करू माझ्या.
आहे घाले कुठल्या देवाला नवस केलता, असली साडेसाती आहे घाले माझ्याच पदरात पडली बरी.
पाकिट गेलंय काय तिच्या काय कळणच. लायटर ठेवलं आणि पाकिट नेलं या. जाऊ द्या.
चल हो बाहेर. अजिबात नावायचं नाही. घर काम करा नको काय नको. तू वाढ आणून टाकलं, 4 दिवस झालं मसाल्याला खायला टाकला का तू? स्वयंपाक करत नाही काय नाही. तू इथं थांबायचं नाही, चल निघ घरी पटकन.
अहो पण मी सगळी कामं करते, तुम्ही असं का मला म्हणताय?
काय काम केली तू? हा
म्हणजे सगळं तुम्हीच करता असं म्हणायचंय का तुम्हाला?
मग कोण करतंय? तुला साधं खायला टाका झालं का सांग की मला. किती दिवस झालं वाढ आणून टाकलेलं ती?
अहो पण तुम्ही पण करू शकता की, मी नाही केलं तर.
तुला कशाला आली इथं करू मग?
म्हणजे सगळी कामं मलाच करायसाठी आणली.
आ तूच करायची.
अहो असं करू नका तुम्ही.
तू इथं थांबू नको, तुला नांदायचं नाही इथं. चल निघ तू तुझ्या बापाच्या घरी चल, थांबूच नको इथं तू अजिबात.
अहो नका असं करू.
तुला म्हटलं ना तू निघ म्हणून, चल निघ. थांबायचं नाही इथं, अजिबात थांबायचं नाही इथं तू. लगेच निघ, तोंड सुद्धा दाखवायचं नाही मला.
हा तेवढं एक नारळ न एक ही उदबत्तीचा पुडा घेऊन येता का खालच्या अर्ध्या एकरात आपल्या? नाही काय ती टोळी आली या.
अय म्हणती
हा, गणा हो हो टोळी आली टोळी.
ऐक की,
हा या पटकीन या. हे काय आता झाला हे खाल्ल्या वावरातला ते ह्याचा नाव होतं दीपानानाचा, ते तोडून झाला की आपल्या विषयात बसणार आहे. लवकर या. हो हो ठेवू का
ए
मग? गाना भाऊ काय चाललंय?
काड्याचा डबडा आहे का तुझ्याकडं?
ऐ मी काय आग लावायची काम करतोय
अरे ते नाही, ते मोटरच्या खोकड्यात पाकिट ठेवलं होतं आणि माचीस ठेवलं होतं.
मग? हा हा
आय गेलं कोणतरी पाकिट ठेवलं आणि माचीस घेऊन गेले.
<laughs> त्याच्या आईला म्हातारा बितारा आलत का तिथं?
अरे आताच गेले, लय कचकच झाली म्हातारा माझ्या. दिसलं असेल की तुला जाताना.
नाही मागाय जाताना गाठ पडली होती माझी. आपण दोघं भेटलो मग मोर गेलतो का मी, तवाच गाठ पडली होती माझी.
हा हा हा. अरे काय डोकं खाता येईल का नुसतं, हे बघ रानाचं आणि ते बघ रानाचं.
आर तुझं चुकत नाही बाबा गाना भाऊ. विषय कसा आहे, तुझ्या म्हाताऱ्याने घेतली बुडताची जमीन.
बर.
आणि कसं आहे, कुणाचं बी खावा पण बुडता जमीन कधीच खाऊ नाही माणसानं. कुणाचं चांगलं होत नाही. अहो नशीब तुमचं की तुमचं अजून तरी थोडस व्यवस्थित चाललंय. ज्यांना ज्यांना बुडताच्या जमिनी खाल्ल्यात का नाही, कुणाची पोर आंधळे येते पांगळे येते. तुम्हाला सांगतो खोटं बोलत नाही, कुणाचा कुणाचा तर वंशच वाढत नाही.
त्याच्यामुळेच माझं लगीन होत नसेल का रे?
मग ते तर मोठा खेळ आहे ना. तुम्हाला सांगतो खोटं बोलत नाही. काय काय जणांच्या येते का नाही, पोराशी येड्यागत करणार, घरात साडेसाती लागणार, काय बी होतंय. ह्या बुडताच्या जमिनी खाल्लेल्या कोणाचं चांगलं व्हाय नाही. म्हणून तुम्हाला सांगतोय, तुमचं लग्न न होण्याला कारणीभूत तुमचं म्हातारा आहे.
त्याच्यामुळेच आमचं देव भांडारल्या ते सारं रोज येतंय माझ्या तोंडावर तोंड टाकतंय, शिव्या देतंय आणि त्याच्या पायात तर मी प्यायला लागलो.
मग हे तर आहे ना. काय होतं माहिती आहे का, ती जी बुडता जमिनीच आहे का काय असेल मला माहित नाही बाबा, आपण तसल्या मॅटर मध्ये नसतो. पण कसं असतो, घरात वाद लागणार, एकामेकावर तोंड टाकणार, कोणी कोणा इकरीव येणार, असलाच खेळ होतोय. पण होतं काय, आपलं आज पुंज आपलं बाप ते बुडताय जमिनी घेत्यात, बघायचं कोणाला येतं आपल्याला.
हे बघतोयच की
आव कष्टाची अर्धी खावावी पण लोकांच्या ताटातली एक वडून घेऊन आहे. काय म्हणणं आहे तुमचं?
ज्याची त्याला ते देऊन टाकायला होता तिकडे खालचा एकर द्यायचा त्याला देऊ द्या, काय आपल्याला घेणं देणं आहे
मग काय तर अहो तुम्ही ते खालचं वावर घेतलेलं त्या म्हातारीला आहे का वंश? हा ह्या तुमच्या म्हाताऱ्यानं तिला गोड बोलून कोर्टात नेली, साहेबिया मारून घेतल्या, ती जमीन नावावर करून घेतली.
नाहीच की.
त्या बिचारीचा काय बारका तळताड लागला असेल का?
किती तर ताड लागला असेल.
केलं ह्यांना पण भोगाच येतंय की मला इथं.
हा मग हे तुम्ही जाऊन वाज रेटा की म्हातार म्हणजे जाग्या येऊन व्हाय. मी राव बोलाय गेलो म्हातार माझ्या जिकरीव तुला काय कळतं न काय असं झालं न तसं झालं.
दांड
आमच्या काय बाप्पाचा तर आमचं बाबा हाय म्हाताऱ्यानं कष्टाने घेतली आमची 2-4 एकर, आम्ही आपलं तीच पिका हाय का आमचं काय आहे हाय का नाही?
काय ना तुम्ही लय सुखासुखी आहे. आता म्हातारीला बी ताप देतय.
आलं येडा. मग ही घरात साडेसातीच लावते माग ती बुडताय जमीन. म्हणून तुम्हाला सांगतोय जा म्हाताऱ्याला नीट समजून सांगा आणि जे जे आहे त्याला देऊन टाका.
मग
अर्धेच खा पण सुखाने खा. कधी गुंटा सुद्धा कोणाचा बुडत्याचा घेऊन येडा आहे काय, खानदान नष्ट होऊन जाणार अशा वंश सुद्धा राहत नाही तुमचा. आता उद्या बघा मला बघा हाय सगळं माझा जाग्या माझा वंश वर्षानुवर्ष राहील का आता कष्टाने केलंय.
काय खरं आहे.
तुमचं उद्या झालं तुम्ही मेला गेला म्हणजे हाय का परत नाव माग राहील का?
हो दे तरी आधी लागा मरायच्या आधी.
मग तीच की ही देऊन टाकायच्याच आहे त्याला, होईन जाईन, कळलं का? आपल्याला काय काय आपण जे आहे ते उघड उघड सांगतो, परत तुम्हाला राग याय नको आणखीन. गेले रानात हे काय बडबड करत मग काय चाललं बघा हो तुमचं तुम्ही.
लय झालंय आमचं.
नाही एकदा रेटाच तुम्ही माझा आहे का तुम्ही रेटाच आणि देऊन टाका म्हणा जे जे आहे त्याची माघारी. काय नको आपल्याला कष्टाची घेऊ म्हणावं, दारू बिरू सोडतो सांगा जाऊन जाऊ का?
मग बर बर.
हम्म नाही तर मी काय आगला <laughs> का ना भाऊ तुम्ही एक आबरूच काढताय.
अरे माचीस की असलं तर देऊन टाकतो जे आहे त्याला. या म्हातारा आहे घालू दे तिकडे, म्हाताऱ्याचं आपल्याला काय घेणं नाही. निदान होई तरी आहे गेला अक्षता तरी पडते डोक्यावर कवर असा संध्या राहायचं. जाऊ दे, संध्याकाळी म्हाताऱ्याला धावतोच का.
ह्या बाबासाठी काय करावं आणखीन, तरी पण मला घरातनं बाहेर काढलं का म्हणून किती करावं.
होय पूनम, का रडत चालली?
अरे काय सांगू तुला, माझ्या नवऱ्यानं मला घरातनं बाहेर काढलं.
का?
अरे
हा काय तर काम असन म्हणून घरातनं बाहेर पाडला असेल त्यानं तुला, असं बळच पाडन होय तवा.
अरे काय तरी काम नाही, सारखंच हेच आहे बघ, सारखं मला हान मार चालूच आहे.
मग
शिल्लक कारणावर सुद्धा वाद घालतय.
अयो अग तुझी काय चुकी नाही, सगळी चूक तुझ्या म्हाताऱ्याची आहे. तुझ्या बापाने एकतर पोराचं बी वाटोळ केलं आणि आता तुझं सुद्धा वाटोळ चाललंय माहित आहे का? हे तुम्ही काय हाताने करत नाही, तुमच्या माग साडेसातीचं भोग आहे इथं.
आता त्यांनी काय रे केलं तेव्हा माझं चांगलंच करून दिलंय की.
अगे तुला माहित नाही, तुझं म्हातारा आहे का नाही बुडताचं जमीन करतय.
हा हे नाही कधी सांगितलं.
अरे ते तुमचं वरलं रान आहे का नाही, ती बुडताची जमीन आहे.
हो हो, वरच वरच.
बुडताची म्हणजे कळलं का तुला?
हा कळलं.
ती जमीन आहे का नाही, ती जमीन एका म्हातारीची आहे.
हा हा हा
त्या म्हातारीला ना पोरग पोरग नाही म्हणजे तिचा पुढचा वंशच संपला, म्हणजे तिचं अख्खं खानदान बुडलं.
हो हो, संपलं. हा
मग तसल्या बुडताच्या जमिनीची माणसं करते ती का नाही, त्या माणसाचं घरदार कधी वर येतच नाही.
हा असं पण असतं का?
मग आणि तुला सांगतो एवढंच नाही तर त्या माणसांचा भविष्यात वंश सुद्धा बुडायला कमी होत नाही.
हा. हा.
घरात भांडणं, साडेसाती हे सगळं चालूच राहतं. आणि ते फक्त त्याच्या एकट्या घराला बोगायच येत नाही, त्याच्या पोरींला, नातवंडांना सगळ्याला बोगायच येतंय.
हा. आता काय करावं रे मी?
काय न ग करू, त्या म्हाताऱ्याला जाऊन सांग ते ज्याचे आहे ते त्या म्हातारीला देऊन टाक म्हणाव. लागा त्या बिचाऱ्याच्या गोड बोलून सह्या घेतले ते माहित आहे का तुम्हाला?
एवढं असत्याला म्हणून असं वाटलं नव्हतं बापू आमचं.
अरे बापूला ते म्या मागाशी कान फाड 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 करून सांगितलं तरी बापू ऐकायला का कुठं तयार आहे तुमचा तात्या? तुम्ही बापू म्हणता, मी तात्या म्हणतो त्याला. एवढं शेण आहे तवा जाप आहे जाप म्हातार.
हम्म.
बरं कसं आहे बाबा तुम्हाला राग यायचा आणखीन मी काय बोललो म्हणजे?
नाही नाही
आम्ही बघ बरं खाऊन पिऊन मजात आहे ना आमचा अख्खा घरदार आहे का?
हो.
आम्ही एका रुपयाला कोणाला मिळत आहे का?
नाही नाही.
कष्ट करतो. आमच्या म्हाताऱ्यानं 2-4 एकर घेतली पण घाम गाळून घेतली आहे का नाही?
हो.
म्हणून जा सांग बापूला, त्या तात्याला म्हणाव जे जे आहे त्याची त्या म्हातारीची देऊन टाका माघारी, आपल्याला हरामचं काय नको, गुंटाभर सुद्धा नको म्हणाव.
बर बर.
कळलं का?
हो हो.
जा आणि रड नको.
हम्म. नाही नाही.
आणि काय करतो मेन गाणा भाऊ जातो पाहुण्याकडं आणि टाकतो मिटवून तेवढं.
हो हो.
बघितलं का? करू जाणं एकानं आणि भोगायला आलाय अख्ख्या घरदाराला. वाईट आहे कोणाचं बी खावं पण बुडत्याचं कधी खाऊ नाही.
कुठं गावायचं बापू रानात पण नाही तर काय करावं बाई. बापू तुम्हाला मी किती हुडाकलं.
का बरे? अगं रानात गेली तू का?
अहो माझा घाम घाम झाला की तुम्हाला हुडकू हुडकू.
मग काय झालं, का आली तू अशी लगी बिगीन?
अहो माझ्या नवऱ्याने मला घरातनं बाहेर काढलंय.
आता त्याला काय झालं?
आता काय झालंय आता तुम्हाला काय सांगायचंय? सारखी किरकिर, सारखा हानमार, सारखं बोलणं चालूच आहे बघा. माझ्या मागचं काय सुद्धा हे हटना झालंय.
आला का लग्न करून दिलंय चांगलं, का 4-5 तोळं दागिनं दिले ते, आता तरी आता त्याला मस्ती आली होय.
नाही नाही, पण तुम्ही तुमची तरी चूक सांगता का हो बापू?
आता मी काय केले?
हा मला त्या मॉन्टेन सगळं सांगितलं हो, मला सख्या भावापेक्षा ती चांगला वाटला जरा.
काय सांगितलं रे तुला?
त्याने मला सांगितलंय तुम्ही जमीन कोणाची घेतली?
हा त्या बकडा बायची.
हा मग ती बुडत्याची जमीन आहे का नाही सांगा बरं.
मग त्याचं काय असतंय बुडत्याचं न ह्याचं?
अहो त्या बुडत्याची जमिनीमुळेच आमच्या घरात वाद चालल्यात आहे आणि तुमच्या बी घराचं असं चाललंय.
बघ आता.
नाही नाही, तुम्ही हे काहीतरी करा आणि तिची जमीन तिला देऊन टाका बरं. एकतर माझ्या संसाराचं वाटोळ ते वाटोळ आणि वरनं तुमच्या घरादाराचं पण वाटोळ होईल. वेळ गेली नाही, डोळं उघडा आताच.
हे ह्या बघ बाया, तुझ्या पाया पडतो. ते तुझं घरचं भांडण काय असेल ती तुझ्या नवऱ्याला आणि तुला माहिती. आला का त्या जमिनीचं सांगते, ती किती कष्टाने घेतली मी आणि आता जमिनीचा भाव पार गगनाला भेटला तर तुम्हाला माहिती आहे इथं का?
अहो गगनाला भिडू द्या की, पण तुम्ही लोकांची कशाला घ्यायची असली?
हो, मी तिकडे कोणाची बी घेऊ दी, तू काय शहाणपणा जास्त करू नको. तू आपलं गप घरी जा, त्या जावायला मी फोन करतो आणि तुझं काय ते भांडण मिटावतो.
तुम्हाला काय करायचंय ना ते करा, तुम्हाला अजिबात कळणार नाही. मी जाते घरी.
जा तू, ते घास तुकडा खा जा. आईला ह्या मोठ्याने एका डोक्याची मंडई केली माझ्या नुसती. हाय घर 8 दिवस झाले सारं ओढून टाकले ते, त्याला पाणी भेटा नाही. त्या सामाय खीर हाय हाय घाली भावकी बी अशी घोड्याने टाकलेली आहे का नाही. आईला माझ्यावर नंबर यायचा म्हणलं आदल्या दिवशी पार हिरीला पार तळच गाठून टाकते ते. घरी पाणी जेवून देणार ते माझ्या वाटणीला.
अय तात्या, काय करताय?
काय ह्याला पाणी नाही काय नाही, बघ की वाय चाललं की पार वाळून ती.
या इकडे इकडे, इथं बसा, इथं बसा.
आता अरे काय तुला कळतंय बिळतंय का नाही?
हा,
काम धंदा राहिला बाजूला आणि बसा.
हे रान कोणाचं आहे या?
कोणाचा आहे म्हणजे आपला आहे,
घेतलंय कोणाचं?
त्या बकुळा पाहिजे.
तिला आहे का कोणी?
आता तिला कोण आहे तेव्हा?
हा, त्याची तिला रान उद्याची उद्या देऊन टाकायचं माघारी.
ए अरे काय येडा बिडा झाला काय? डोक्यावर पडला सकाळ सकाळ.
का तुमच्या डोक्यात फरक पडलाय काय? हा,
अरे किती कष्टाने घेतलं आहे गाला, तुझ्यासाठी तर घेतलंय का माझ्यासाठी घेतलंय? होय,
कष्टाने घेतलंय का लुबडून घेतलंय?
तुला कोणी सांगितलं लुबडं घेतलं म्हणून?
मला सगळं कळलंय, त्याच्यामुळं माझं लगीन व्हाय ना.
अरे हेरला रानाचा आणि तुझ्या लुबडाचा आणि तुझ्या लग्नाचा काय संबंध आहे?
हे रान कोणाचं आहे? त्या बकुळाबाईचं.
हा, तिला नाही कोणी.
तिला आहे का कोणी? तिचा वंश बुडलाय सगळा, आणि ते बुडतेचं रान तुम्ही घेतलं या, त्याच्यामुळे हे आपल्या मागे तिची साडेसाती आपल्या मागे आली या, तळतळाट तिचा सगळा.
कोणी सांगितलं का तुला असलं काय तळतळ फिळपळ कसलं असतं वय दावा काय बी?
मोंटे मला सकाळीच भेटला होता,
त्या मोठ्याच ऐकून तू आता मला बडबड करतोय का?
ऐकून त्याचं म्हणजे खरं ते सांगितलंय त्यानं.
अरे त्या मोठ्याचं कामच ते आहे, ते त्याचं कामच नुसत्या काड्याला टाकायच्या सगळ्या गावात त्याच्या आईला घोडा लावला त्या मोठ्या दिसू देस मला तरी.
ते रान उद्या उद्या देऊन टाकायचं तिची त्याला. आपल्याला कोणाची हरमळ तरमळ नको, बुडत्याचं आपल्याला खायचं नाही तर माझं लगीन होईल.
आईला काय आता तुझं तर कसं द्यायचं लागा माघारी? अरे घेतलंय लागा किती कष्टाने लागा मी कसं कसं लागा.
कष्टानं मग ती भोगायचं येत आहे. कष्ट केलं होतं का तवा? सगळं माहिती आहे मला, तोंड उघडायला लावू नका.
तू
ज्याचं आहे त्याची त्याला देऊन टाकायचं ते. सगळ्या घराला घोडा लागलाय माहिती आहे का? माणसात माणूस ठेवलं नाही.
नाही दिलं तर काय करशील मग?
अरे तुम्ही बी राहायचं नाही आणि मी बी राहायचो नाही, वंशाचं नाही आपल्याला काहीच नाही, असंच जाणार नुसतं वाऱ्यावारी.
असं म्हणती
देऊन टाका त्याची त्याला. आपल्याला कोणाचा हरमळ तरमळ कोणाचा बुडत्याचं नकोच आपल्याला. आपल्या कष्टाचं काय असेल ते आपले आपण.
बाबा तू इथनं पुढं नीट राहणार चाल तर तिची तिला मी माघारी द्यायला तयार आहे.
दारू सोडली, आत्तापासून दारू सोडली.
हा तू ती शपथ घेते मर्यायची बाबा, दारू सोडणार असशील, नीट राहणार असशील तर लगीन बिगीन करणार असशील तर पोरगी बिरगी बघू चांगली एखादी, तर तिची तिला आपलं माघारी देऊन टाकतो बिचारीला.
दारू सोडतो, पोरगी बघायचं आणि लगीन लावायचं काम तुमचं.
हा.
हे रान द्यायचं आधी तर लगीन होईल माझं, ना तर लगीन होणार नाही.
ए बरं बाबा देऊन टाकू, डोक्याला वैताग ना काय गेला रोजची कचकच कचकच आणि रोजचा ते धिंगाणा तमाशा. ते का पोरगीची बी काय का अवघड झाले, त्या जावाने सोडली आ, घरी येऊन पडली आ.
कधी आली दिदी?
आला का कधी आली तुझा घरी तपासच नाही तर तुला काय माहित आहे? हा
माणसात माणूस ठेवणार नाही, तिला बघायचं आले तुमच्या करणीची फळं.
हा
मग काय
आईला मला बी तसंच वाटायला लागलं का आईला नक्कच खरंच हे तळतळ खरं असतोय काय रे?
त्या म्हातारीला घ्या उद्याची उद्या आणि तिला तिथं नेऊन त्या तहसील कार्यालयात जा आणि तिची तिला ती रान तिच्या नावावर करून द्या. आपलं आहे ना आपल्या आपल्याला बाद झालं 2 एकरात समाधान आहे आपल्याला. कोणाचा आपल्याला हरामचा रुपया नको आणि बुडत्याचा तर अजिबातच नको.
बर बर ठीक आहे, देतो मग,
हा तेवढं उद्या करून टाका.
जाऊ दे देऊन टाकतो.
जाऊ का मी?
हो हो हा पिऊ नको.
चाललोय खालतं. नाही नाही सोडली दारू आजपासनं.
हा खरं म्हणतोय का गाबडे बी हा गेलं जाऊ दे देऊन टाकतो तिची तिला. नक तळतळाट आहे कोणाचा नकर आहे हरामचा आहे घाले अर्धे खावा पण चटणी भाकर खावा सुखाने खावा रे.
हॅलो.
हा, राम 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 साहेब.
राम राम.
अव ती आपण ती जमीन घेतलेली आठवते का?
ते
अहो ती तुम्हीच कागद करून दिलता की.
हां हां, ते बकुळा का?
हा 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 ती ती अहो साहेब काय झाले माहिती आहे का, ती आता आपण तुम्हीच कागद केला तुम्हाला माहित आहे आपण कशा पद्धतीने घेतली होती काय जाता ते सगळा विषय तुम्हाला माहित आहे.
हां हां, बोला ना, बोला बोला. हां. हो हो हो.
पण आता काय करायचं आहे, ती तिची तिला माघार द्यायची आहे. माघार द्यायची म्हणजे आता ती बी कोणाला बोबाटा झाला नाही पाहिजे, गावात कोणाला कळलं नाही पाहिजे.
अहो पण ते म्हातारीचं मागच्या महिन्यातच वाटतं एक्झिट झाली.
अहो की मग त्यासाठी तर तुम्हाला फोन केला आहे की आता मलाच डोकं चालणार नाही. आता म्हातारीला माघार द्यायची तर म्हातारी मयत झाली या. मग आता ती नेमकून आता बरं तिला वारस नाही कोण, तिला वंश नाही त्याचा वाढला, मग जमीन द्यायची कोणाला माघारी हा लय मोठा प्रश्न पडलाय.
अहो मग गावातच एखादं गिरायक बघून विकून टाका ना तिथंच.
अहो नाही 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 तसं नाही करता येत वकील साहेब. काय करावं लागेल माहिती आहे का, माझं म्हणणं काय आहे की बघा म्हणजे कसं वाटतंय की वृद्धाश्रम आणि अनाथ आश्रमाची जी पोरं शिकते ती त्यांना बाबा एखादी ती जमीन देऊन तिथं बाबा काही इमारत बांधून भले तिथं चार दोन म्हातारे राहतेली.
हां हां. म्हणजे तुम्हाला ती जमीन दान करायची का?
हा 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 बराबर बराबर बराबर.
अच्छा अच्छा, हा मग करू, नाही काय अडचण. ते वृद्धाश्रम आणि अनाथाश्रम आणि तुम्हाला ते मूकबधीर शाळा काढायची इथं.
मग तस हा तसं तसं म्हणलं.
चालेल, काय असतं ते बुडताय जमीन आहे आपलं, लोक म्हणतात बरं का खाऊ नाही ते कोणी.
अहो ते तसंच झालंय की साहेब काय झालंय माहिती आहे का, ते वायच मला वाटतंय तसं की ऐकायला ती जमीन घेतल्यापासून जी माझ्या मागं जी साडेसाती लागली आहे, अहो घरात घरपणच राहिलं नाही कसलं.
हम्म.
काय सांगायचं हो का, पोरग सकाळ उठल्या ना उठल्या आई घातली आड्यावर प्यायला जाते. आव हा
चालेल चालेल, एक काम करा, मी कागद बनवून ठेवतो, येऊन सहाय्य करून जावा. हा
चालते हो का साहेब, काय बी करा, फक्त ती वाटलंच तर ती हा सगळा पैसा मी देतो, खर्च करतो, ती बिल्डिंग बांधा काय.
चालेल. हो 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 चालेल. हो हो चालेल चालेल.
हा
हे जरा पुढे क्लायंट आहे, बोलू आपण निवांत.
ओके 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 ओके, ठीक आहे ठीक आहे, धन्यवाद धन्यवाद.
ठेवा. हां.
आहे ना बरं झालं बाबा, साहेब तर म्हणले ते जाऊ दे आपलं, ती देऊन टाकते आपलं जमीन आणि आपल्या तळतळाटातनं मुक्त होतो. हा कोणाचं वाजलं आता? हा हा हॅलो, हा बोला की जावा बाबू, का हो? हॅलो, आवाज या नाही का?
हॅलो,
हा बोला की जावा, का हो?
ते बायकोकडे फोन द्या तेवढा.
आव ती पूनम आत्ताच गेली ती बाहेर कुठंतरी. आल्यावर सांगते की फोन करायला. बोला की का हो काय?
तिला एक निरोप द्या तिला, तिला म्हणावं घरी बोलावले ताबडतोब.
हा हा आता काल म्हणले भांडणं झाली, आज काय लगी? हा
माफी मागतो, आमचं चुकलं म्हणायचं, पाठवून द्यायचं.
आयला असं झालंय वय, बरोबर. हा असं हो काय संसार म्हणले की होतं एवढं तेवढं जावाय घ्यायचं सांभाळून. अहो कसं असतंय, आमची बी लेक माती आहे, तुम्ही नाही सांभाळून घ्यायचं तर मग तिला कोणी सांभाळून घ्यायचं होय?
हा चालतंय, द्या पाठवून पटकन.
बरं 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 बरं, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, पाठवतो पाठवतो.
हा.
हायला भावा लेकीचं तर झालं बाबा, जाऊ दे ती जाते. हे का चालेल नाही हा तवर हे लगेच काय पाहुण्याचा. हॅलो,
राम राम पाहुणं.
राम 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 राम, बोला की पाहुणे.
काय त्या दिवशी तुम्ही आला पोरगी बघायला,
हा हा मग आता काय काय झालं मग आता?
काय निरोप दिला नाही काय नाही.
अहो तुमच्याच फोनची वाट बघतोय आम्ही आता, किती 8 दिवस झाले की आता त्या गोष्टीला, तुमचा फोन नाही काय नाही.
अहो पोरीची आई म्हणत होती नाही द्यायची, बाप म्हणायचा नाही द्यायची, पण पोरगी म्हणते तुमचाच पोरगा करायचा आहे.
काय सांगताय?
हो तर.
बघ आता.
हा, या उद्या सुपारी फोडून टाकू.
अरे पोरगी राजा आहे म्हणल्या उद्याच येतो की, कशाला मग चांगल्या कामाला उशीर उगाच.
या या उद्या, ठेवू का?
हो हो चालते चालते. आयला आयला म्हणजे मोठ्या म्हणत होता ते काय खरं होतं का काय रे? काय घरीच जमीन नुसती द्यायचं नाव काढलं तर मग पोरगी घरी आलेले जावायचा फोन आला, पोरीला पाठवून द्या. आयला पोराचा ऐकायला 2 वर्ष झालं पोरगी बघतोय लगीन व्हाय नाही, तर त्या पोरीचा पाहुण्याचा फोन, पोरगी म्हणती लगीनच करायचे. आयला म्हणजे आयला खरं आहे बाबा रे, चांगलं झालं बाय खरंच कोणाला तळतळाट नको, आणि हे अशा तळतळाटाच्या जमिनी कोणाच्या खाऊ नाही, हे मला आज चांगली अक्कल आली या.